साहेब नमस्कार.
स्थानक नाही. नमस्ते नमस्ते, बोला की राज. थोडं जरा कलेक्टर ऑफिसला होतो.
ऐका ना, ते विषय असा होता, त्या कचरा डेपोवर गेलो होतो, ती बोरवेलच्या विषयावर म्हणलं तुम्ही बोलले ते तुम्ही घेत.
हां बोला. हां बोला बोला. हां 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 हां.
साहेब तिथे मशीन नाही, वायर नाही, केबल काहीच नाही.
नाही, आता एक लक्षात घ्या ना, तो काळ बराच झालेला आहे. त्यानंतर काय झालं असेल तर आपण कसं सांगणार आता? तो बराच काळ झाला, त्यानंतर चोरी झाली, अमकं झालं तमकं झालं असेल तर त्याला आपण नाही.
नाही मग चोरीची तक्रार वगैरे काय?
ते काय त्याच्यानंतर एक लक्षात घ्या ना साहेब, माझ्या येऊन जवळपास सात आठ महिने झाले मला येऊन. तो पिरियडमध्ये जर काय झालं असेल तर ते त्यावेळेस आता जे आहेत त्यांनी ती तक्रार द्यायला पाहिजे.
हां हां.
हां हां हां
ऐका ना, जुन्नर नगरपालिकेत तिथलं प केबल आणि मोटारचं बिलच नाही निघालेलं त्याचं.
हां. काय नाही निघालेलं?
बिलच नाहीये, मोटार, केबल
हां, ऐका ना, आपण घेत असताना आपण ऐका ना, आपण ऐका.
किंवा त्याचा वर्षभरातला किंवा तुमच्या काळातला मेंटेनन्स असं काहीच निघालेलं नाहीये.
हां, मग मेंटेनन्स झालाच नसेल तर निघणार कसं? असा विषय आहे.
मग मोट बोरवेलमध्ये ऐका ना साहेब, मोर बोरवेल का करताना मोटार आत सोडतात हे तर मान्य आहे.
मेंटेनन्स समजा मेंटेनन्स झालाच नसेल. हां हां. आपण ऐका ना, ऐका, त्याच्यामध्ये आपण बोरवेल केसिंगचं एवढंच घेतलेलं आहे, बरोबर?
हा. अहो साहेब, मग ते जर का पाणी वरती यायला सोर्सच नाही, मोटरच नाही, तर तो बोरवेल कस काय काय कामाचा?
हां, ऐका ना, ऐका ना, बोरवेलचा बोरवेलचा विषय वेगळा आणि त्यात मोटर टाकली ना टाकली हा विषय वेगळा.
हा हा.
त्याच्यानंतर त्यांनी मोटर टाकली ना टाकली तो बघा ना, विचारून चर्चा करून बघा तिथं आरोग्य विभागात.
तिथं बिलच नाहीये कोणाकडं. ते म्हणतात असं काय आमच्याकडं काहीच नाहीये, ते फक्त तिथं तेवढंच आहे.
कोणतं? बरं ऐका ना, बोरवेल बोरवेल घेतल्यानंतर बोरवेल घेतला आपण, बोरवेल घेतला त्यानंतर त्यांनी काय केलं असेल सात आठ महिन्यामध्ये त्यांना विचारा.
हा.
बोरवेल आपण घेतला होता तेवढाच पार्ट आपला होता, असा आहे.
ऐका ना साहेब, बोरवेल कशासाठी घेता तो?
हां बोला की. बोरवेल कशासाठी? पाण्यासाठीच घेतात ना.
हा.
आपण पाणी उडवलं, ऐका ना, आपण पाणी उडवलं त्यानंतर काही प्रोसेस त्याच्यावरती झालेली नाही आहे, लक्षात घ्या.
मग ते हा.
त्यानंतर ते प्रशासकाला विचारा ना, मुख्याधिकाऱ्यांना, बा ते घेऊन परत काय केलं त्याच्यावरती.
अहो साहेब, तिथं काहीच नाही म्हणूनच तुम्हाला फोन केला ना.
मग ते सांगतोय, अहो मग ते सांगतोय ना, त्याच्यानंतर जर तिथं काहीच प्रशासकांनी काही मंजुरी दिली नसेल ते घेण्यासाठी वगैरे, आलं का लक्षात तुम्हाला?
हा.
ते काय मंजुरी दिली नसेल घेण्यासाठी तर घेणार कसं?
साहेब ऐका ना, हा तेवीस मधला विषय, बोरवेल तेवीस मधला विषय आहे.
हां बोला की. हो मग तेवीस मधला त्यानंतर सांगतोय काय.
आपण चोवीस मध्ये आपण चोवीस मध्ये इलेक्शन नंतर म्हणजे डिसेंबर महिन्याच्या जवळपास तुम्ही गेले इथून.
हां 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 बरोबर बरोबर
मग साहेब त्याला मध्यंतरी एक वर्ष तुमच्याकडेच होतं ते.
होतं ना शंभर टक्के. मग त्या मध्यंतरी काळात आपण तिथं काहीच त्यांनी कारवाईच करू दिली नाही प्रशासकाने आपल्याला, त्यामुळे तसंच राहिलं ते आपल्या काळात.
अहो मग जर का त्याच्यातून पाणी फक्त तुम्ही पाणी आहे इथं चेक करण्यासाठी एवढं मोठं बोरवेल घेतलं असेल तर चुकीचं आहे ना ते.
हां हां हां. तुम्ही कसं चुकीचं म्हणताय, तुम्ही मला कळत नाही.
त्याच्यातून पाणी.
ऐका ना, एक लक्षात घ्या, प्रशासकाने आम्हाला बोरवेल घ्या म्हणून तिथे परवानगी दिली, बोरवेल घेतलं, त्याच्या पुढची कारवाई काय करण्यासाठी त्यांनी आम्हाला परमिशन नाही दिलं.
हा.
लक्षात घ्या, हे निर्णय जे आहेत हे निर्णय प्रशासक घेत असतात, मी नाही घेऊ शकत, मी फक्त इम्प्लिमेंट एजन्सी आहे.
साहेब ऐका ना, आपला हा कॉल रेकॉर्ड आहे, मग मी असाच्या असं रेकॉर्ड टाकलं तर चालेल का?
हां हां.
काय बघा चेतन भाऊ, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही करताय, तुम्ही त्याची शहानिशा करत नाही काय नाही. आता मी काय सांगू त्याला?
अहो शहानिशा काय, तुम्हाला सगळं जेन्युइन विचारतोय, तुम्ही मला वेगळेच उत्तर देताय साहेब.
हां, मग जेन्युअनच सांगतो ना, मग मग जेन्युअनच सांगतोय. ऐका ना, जेन्युअनच सांगतो मी तुम्हाला. एक लक्षात घ्या, आपला बोरवेलचा विषय वेगळा आणि मोटर, ऐका मी तुम्हाला, ऐका ना, बोरवेलचा विषय वेगळा, मोटरचा विषय वेगळा.
अहो साहेब मी ऐका ना, मी मी हे टाकलं.
मोटर टाकली न टाकली हे तुम्ही तिथं प्रशासनामध्ये विचारा. माझ्या काळात मी बोरवेल टाकलेलं म्हणजे मोटर टाकलेली नाही आहे, हे तुम्हाला मी क्लिअर सांगतोय. येस.
अहो साहेब ऐका ना, मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही भारतात नाही पूर्ण जगात कुठेही जा की एखाद्या ठिकाणी बोरवेल घेतलं की तिथं त्याच्यातलं पहिलं बोरवेल आपण कशासाठी घेतो?
हां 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 हां
पाण्यासाठी. मग तिथं आपण मोटर टाकतो का नाही टाकत?
हां बरोबर. ऐका ना, ऐका ना, शंभर टक्के जगात नाही अख्ख्या कुठेही जा, बोरवेल घेतल्यानंतर मोटर टाकतो. पण एक लक्षात घ्या, त्या ठिकाणी माझ्या काळात मोटर टाकलेली नाही आहे, संपला विषय.
हा, मग बोरवेल घेतलंच कसं?
मी सांगतो तुम्हाला टाकले, मग ते विचारा ना प्रशासनाला.
अहो तिथं ऐका ना साहेब,
अहो ऐका ना, मला विचारण्यापेक्षा प्रशासनाला विचारा ना तिथं, की प्रशासनाला विचारा तिथं.
अहो साहेब तुम्ही तिथं प्रशासनातच होते, तुम्ही अधिकारी होते इथं.
हां, ऐका ना, ऐका ना, ऐका, मी तुम्हाला काय सांगतोय, माझ्या काळात मी मोटर टाकली नाही, मी सांगितलं ना तुम्हाला.
हा,
आता ते त्याच्यानंतर का नाही टाकली, का केलं नाही ते विचारा ना तिथं. सी ओ जर असतील तर त्यांना विचारा, बाबा असा असा विषय झाला, त्याच्यात मोटर का नाही टाकली.
तिथं साहेब ती एक मोटर ढासळली पण आहे ना आतली, आतली अख्खी बोरवेल ढासळलेलं आहे ते.
हां, ऐका ना, ती ऐका ना, ढासाळी हे विषय वगैरे हे विषय तुम्हाला मी काय सांगतोय, माझ्या काळात ते बोरवेल झा म्हणजे मी मी येण्याच्या अगोदर बोरवेल झालं, त्याचं बिलिंग केलं मी, बरोबर, तिथपर्यंत पार्ट ठीक आहे. ह्याच्यानंतर त्याच्यात मोटर टाकली न टाकली, काय केलं हे सगळं तिथं तुम्ही ह्याच्याकडून घ्या आरोग्य विभागातून. मी तर टाकली नाही, तुम्हाला स्पष्ट सांगितलं मी टाकली नाही म्हणून तिथं मोटर.
अहो मग साहेब ते मग बोरवेल घेण्याचा काय उद्देशच राहत नाही ना, म्हणजे हा आपला नगरपालिकेचा वेस्ट.
हां, मग ते विचारा ना तुम्ही. ऐका ना, ऐका ना विषय ऐका ना, ते बोरवेल कशासाठी घेतले तुम्हाला प्रशासन सांगेल तिथं, ते म्हणतो मी तुम्हाला.
आता प्रशासनामध्ये ऐका ना, अहो साहेब सीओ नाही तिथं, ऐका ना, सीओ नाही, तुमच्या काळातलं काम आहे म्हणून तुम्हाला विचारतोय, बाकी दुसरा काही उद्देश नाहीये.
त्यांचा उद्देश काय होता सीओना विचारा ना तुम्ही. आहे ना, चालू जे सीओ आहेत त्यांना विचारा तुम्ही. मग सीओ नाही तर त्यांना विचारा, येतील ते आल्यानंतर विचारा त्यांना. नाही शंभर टक्के मला विचारताय तुम्ही, शंभर टक्के
आणि राहिला प्रश्न, आपल्याला जर का उत्तर द्यायचं नसेल तर आपण तसं सांगू शकता.
दिलं ना मी उत्तर तुम्हाला, मी उत्तर दिलं ना तुम्हाला. माझ्या काळात तिथं मोटर टाकली नाही म्हणून सांगितलं ना मी तुम्हाला.
मग तुम्ही त्या दिवशी मला सांगितलं ते केसिंग पाईप माझ्या गोडाऊनला आहेत, तर ते गोडाऊन कुठे आहे काय कळेल का?
हां, गोडाऊनला आहेत, गोडाऊन कुठं म्हणलं तुम्हाला मी, गोडाऊनला कुठं आहे म्हणलं तुम्हाला मी. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही त्याच्या तळप्यांचा रिपोर्ट तळप्यांचा रिपोर्ट पाहिला का? त्याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी?
तळपेंचा रिपोर्ट वाचला ना, वाचला ना
तळप्यांचा रिपोर्ट वाचला का? हां, मग तळप्यांच्या रिपोर्टमध्ये काय सांगितलंय? मग तुम्ही तळप्यांना विचारलं का?
की बाबा
विचारलं का तळप्यांना तुम्ही?
अहो तळपेंचा काय विषय आहे साहेब, त्यांनी पंच होते, ते पंच दाखवलं त्यांनी की बाबा त्यांनी एक हा मग ऐका ना, अहो त्या रिपोर्टचा विषयच नाहीये इथं.
पंच नव्हते, पंच नव्हते, आरोग्याला आरोग्य मुकादम होते ते. त्यांचा रिपोर्ट किती महत्व, तुम्ही ऐका ना, तुम्ही तो रिपोर्ट घेऊन,
केसिंग पाईप तुम्ही केसिंग पाईप तुम्ही काय त्या दिवशी सांगितलं मला इतर कामासाठी लागत होते.
हां मग काय विषय? मी काही सांगितलं नाही. नाही नाही नाही, ऐका ना, ऐका ना, मी तुम्हाला काय सांगतोय, त्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये काय लिहिले ते बघा, की केसिंग पाईप, हा मग पाणी उडालं नाही आहे, माझ्या डोळ्यासमोर तीनशे सत्तर फूट केसिंग बोरवेलसह, हां तिथं एकवीस चारला बोर मारण्यात आलेला आहे.
हा, पाणी उडालं म्हणून मी पाणी उडालं. हा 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 म्हणजे सगळे पाईप तिथेच वापरले असं तुमचं म्हणणं आहे का?
माझ्यासमोर केसिंग टाकून एवढं काकून पाणी उडवलेलं आहे. त्या रिपोर्टच्या आधारे <clears throat> ऐका ना, त्या रिपोर्टच्या आधारे तुम्ही ब हे करा, शहानिशा करा. मी तुम्हाला असं म्हणत नाही, त्या रिपोर्टच्या आधारे तुम्ही शहानिशा करा.
अहो ती ते रिपोर्टची शहानिशा साहेब, मी न्यायाधीश नाहीये, पण माझं म्हणणं असं आहे की तिथं जे तीनशे सत्तर फूट जे दाखवलेले ते तेवढे केसिंग पाईप टाकलेले आहेत का तिथं
हां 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 मग तुम्ही एक काम करा ना, तिथं ज्यांनी रिपोर्ट दिला त्यांना घ्या ना विचारून पहिलं.
कोणी? अहो बिलं तुमची बिलं तुमची ऐका ना, तुम्ही कोण होते मग तिथं?
तळपेंना विचारा. ऐका रिपोर्ट, ऐका ना रिपोर्ट.
तुम्ही कोण होते तिथं मला ते सांगा बरं फक्त.
मी कुठं होतो? मी नंतर त्या ह्याच्यामध्ये आलो आहे.
तू नाही नाही तुम्ही कोण होते तिथं?
माझ्याकडे चार्ज होता का एकवीस?
बिल बिलावर सही कोणाची आहे? कोणाच्या नाव सहीनी बिल निघालं?
लक्षात घ्या, ऐका, लक्षात घ्या, पहिलं मुकादमची साईन आहे, त्यानंतर मॅडमची साईन आहे.
साहेब चुकीची चुकीची माहिती चुकीची माहिती देऊ नका, त्यांनी तुमचाच गैरसमज जास्त वाढेल आणि इथं जनतेची दिशाभूल वेगळी होईल.
नाही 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 लक्षात घ्या. नाही नाही ऐका, नाही किती जनतेची दिशाभूल होते किंवा कोण करते मलाही कळतं ते, पण तुम्हाला मी काय सांगतोय की त्याच्यामध्ये हां येस हां इथं ते इथं अख्खं सोलार हे करून घेतले त्याचं नाही तुम्ही बातमी करत, आणि इथं माझ्या सांगताय मला ते हे एवढं कुठं गेलं आणि तेवढं कुठं गेलं.
हा नाही आम्हाला आम्हालाही कळतंय कोण दिशाभूल करतंय, काय करतंय. हा तर मग तुम्ही कोणतं? अहो साहेब तुम्ही ते पाणी चोरीला जातं म्हणून त्याच्यावर जाळी बसवली, आता त्याच्या पुढे काय बोलायचं?
पाणी सोडलं जाते मग जाळी, कुठली जाळी?
हा मग ती फिल्ट्रेशन प्लांटवर ती जाळी बसवली, ती पाणी चोरीला जातं म्हणून
कोण बसवले ती? कोण बसवले? अरे कोण बसवले ती?
तुम्ही बसवलेली आहे, तुम्ही बसवली, तुमच्या कार्यकाळात बसली.
तुम्ही त्याची चौकशी केली का? अहो काय बोलता तुमच्या, ऐका, मग ते सांगतोय, ती जर बसवली माझ्या काळात असेल ना, किंवा मी जर बसवली असेल ना, मी नोकरी सोडून देईन.
हा
हे माझे रेकॉर्ड करून घ्या तुम्ही वाक्य. काय बोलताय बोराडे साहेब, तुम्ही चौकशी करा ती वर्क ऑर्डर कुणाच्या काळात झाली आणि कोण दिले वर्क ऑर्डर, मी दिली का बांधकामाने दिली?
हा
तुम्हाला त्यावेळेस मी दहा वेळेस सांगितलं, तुम्ही ती चौकशी करा आणि चौकशी केल्यानंतर माझ्यावर आरोप करा.
अहो साहेब पाणी विभाग कोणाकडे होता?
अहो पाणी विभाग माझ्याकडे असेल तर सगळे डिपार्टमेंट एक लक्षात घ्या, सिव्हिल वेगळं असतं, पाणी वेगळं असतं. जे कामं सिव्हिलचे आहेत ते सिव्हिलच करणार, पाणी पुरवठा करत नसतो ते. ते सगळं स्ट्रक्चर सिव्हिलचं स्ट्रक्चर आहे, ते सिव्हिलवाल्यांनी केलेलं आहे ते. तुम्ही केले का, विचारले का तिथं कधी जाऊन? तुम्हाला मी त्यावेळेस सांगितलं बाबा सिव्हिलनी केलेलं आहे म्हणून हे काम, तुम्ही परत तिथंच येता. तुम्हाला माहिती आहे देशपांडेंनी काम केलं ते. दिवेकरला विचारा, दिवेकरनी दिवेकरला विचारा, दिवेकरनी सगळे तिथे हे काढली, त्याची सगळे माहिती अधिकारमध्ये काढले, त्याच्यामध्ये कुणाचं कुणाची वर्क ऑर्डर आहे विचारा की त्यांना, राबाडेंना विचारा.
देशपांडे ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, आपला मुद्दा बोरवेलचा होता.
बोरवेलचं सांगतो मी तुम्हाला, आम्ही बोरवेल घेतले, मोटर आम्ही घेतलेली नाहीये, विषय झाला.
हा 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 आणि ते केसिंग पाईप तीनशे सत्तर वापरलेले
केसिंग पाईपचा रिपोर्ट जो आहे, ऐका, रिपोर्ट जो आहे त्या रिपोर्टवरती विचारा मुकादमला कुठं आहे म्हणा ते. मुकादम आहेत आणि ते हे आहेत, त्यांच्यानंतर मला विचारा.
नाही, आपण अधिकारी होते साहेब, आपल्याला आपण विचारलं नाही का त्यांना?
ऐका ना, मग मी अधिकारी, ऐका ना, मी मी अधिकारी जर असेल तर माझ्या वरचे अधिकारी सी ओ आहेत, त्यांनाही फोन करून विचारा.
हा त्यांना तर विचारणार आहे, आधी तुम्हाला विचारलं फक्त.
हां मग त्यांना विचारा, हां त्यांना विचारा, त्यानंतर मलाही विचारा.
चालेल, धन्यवाद साहेब. ही रेकॉर्डिंग टाकतोय बरं का न्यूजला.
हो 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 तुम्ही सगळ्याच रेकॉर्डिंग टाकणार.
हो धन्यवाद.